रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की कापूस व सोयाबीन शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे नेमकं अनुदान कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, ई पीक पाहणी केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार का, तर त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 2 मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आज 21 ऑगस्ट 2024 रोजी परळीमध्ये देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान शिवराजसिंह चौहान परळीमध्ये येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, परळीमध्ये कृषी प्रदर्शन असल्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषीमंत्री सर्वच नेते मंडळी कृषी प्रदर्शनाला उपस्थित राहणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, कृषी प्रदर्शन असल्यामुळं कापूस व सोयाबीन भावांतर योजनेचे पैसेसुद्धा याच दिवशी वितरित होतील अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी बांधवांनो, कापूस व सोयाबीनचं अनुदान हेक्टरी 5,000 रुपयापासून 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत प्रति शेतकरी 10,000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे DBTद्वारे हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, यासाठी आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून एक याद्या आपल्या 8 दिवसापासून प्रचलित केल्या आहेत. आपल्या ग्रामपंचायतवर याद्यासुद्धा लागल्या आहेत की ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम 2023मध्ये आपल्या शेताची ई पीक पाहणी केली होती त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस व सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. पण ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेताची ई पीक पाहणी केली नव्हती तर त्यासुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापसाचं व सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हेक्टरी 5,000 रुपयापासून 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत कापसाचं व सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच कार्यक्रम असल्यामुळे आजच हे अनुदान वितरित होऊ शकतं, कारण की देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान मामा हे परळीमध्ये येत आहेत. परळीमध्ये कृषी पर्यटन आहे, त्या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्व उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं शेतकरी बांधवांना एक दिलासा देणारी आणि अत्यंत आनंदाची बातमी आहे की या हप्त्याचं या अनुदानाचं वितरण आजच होऊ शकेल अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे डायरेक्ट अनुदान DBT मार्फत direct benefit transfer Aadhaar link bank खात्यामध्ये हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हेक्टरी 5,000 रुपयापासून वरीतवरी 10,000 रुपयापर्यंत हे कापूस व सोयाबीनचं अनुदान आहे. तर 2023मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेचे पैसे आम्ही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देऊ अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून केली होती. पण लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्याच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी देऊ अशी घोषणा केली होती, पण कारण ते अनुदान लोकसभा निवडणुकीपूर्वी देणं शक्य झालं नाही, कारण की लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्यामुळे आचारसंहितेमध्ये कोणतंही अनुदान सरकारला देता येत नसतं, ते अनुदान देणं शक्य झालं नाही. तर आता आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी बांधवांना कापूस व सोयाबीनचे भावांतर योजनेचे आंतरराष्ट्रीय धोरणामुळे कापसाला व सोयाबीनला शेतकरी बांधवांचा भाव कमी लागला, त्यामुळे कापसाचे व सोयाबीनचे पैसे आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करू अशी सरकारनं कृषी मंत्र्यानं शेतकरी बांधवांना ग्वाही दिली. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, आजच परळी येथे कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये अनुदान वितरित होते का तेही पाहणं गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना एक दिलासादायक आणि आनंदाची बातमी म्हणजे पीक पाहणी केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापसाचं व सोयाबीनचं अनुदान 2023च्या खरीप हंगाम 2023मध्ये ज्या शेतकरी बांधवांनी आपले शेताची ई पीक पाहणी केली होती, केली जरी नसेल तरी त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस व सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर आजच जमले तर पैसे जमा होतील. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2023मध्ये कापूस व सोयाबीन अनुदान संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.